रामराम शेतकरी मित्रांनो, जे एन पी टी बंदरातून महिन्याकाठी चार हजार कंटेनर कार्गोमधून सुमारे एक लाख टन कांद्याची निर्यात ही मित्रांनो होत होती. आशिया खंडातील Malaysia, Thailand, Singapore, Dubai, Qatar आणि इतर काही देशामध्ये ही कांद्याची निर्यात होत होती. मात्र निर्यात शुल्कात ज्यावेळेस सरकारने वाढ केली, त्या निर्यात शुल्कात वाढ केल्यानंतर व्यापाऱ्यांना कांदा निर्यात करणे हे परवडत नव्हतं. त्या निर्यात शुल्कात वाढ केल्यानंतरच कांद्याची निर्यात ही कमी झाली. आणि मित्रांनो, केंद्र सरकारने अचानक केलेल्या शुल्कवाढीमुळे निर्यातदार त्यावेळेस संतप्त झाले, शेतकरीही संतप्त झाले. कांद्याच्या निर्यात शुल्कात वाढ केल्यानंतर सात डिसेंबरपासून केंद्र सरकारने देशांतर्गत कांदा उपलब्धता व दर नियंत्रणात ठेवण्याच्या नावाखाली एकतीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत कांदा निर्यात बंदी केली. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा एक नोटिफिकेशन काढून सरकारने ही कांदा निर्यात बंदी पुढेही तशीच चालू ठेवली. मित्रांनो, निर्यात बंदी उठवण्यासाठी आता शेतकऱ्यांना नवे केंद्र सरकार सत्तेवर येईपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. कोणताही निर्णय होणार नसल्याने दुर्दैवाने शेतकरी व व्यापाऱ्यांना आता आर्थिक नुकसानीला आणि अनेक समस्यांना सामोरे जावे लागणार आहे, अशी माहिती अजित शहा, अध्यक्ष, हॉर्टिकल्चर प्रोड्यूस एक्सपोर्टर असोसिएशन यांनी दिलेली आहे. मित्रांनो, त्यांनी सांगितलेलं आहे की आता नवीन सरकार सत्तेवर येईपर्यंत आता शेतकऱ्यांना तसेच व्यापाऱ्यांना वाट पाहावी लागणार आहे. तोपर्यंत कांद्याची निर्यात बंदी उठेल याची कसलीही अपेक्षा नाही. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.